नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कवितेचं नाव आहे ऊन ऊन खिचडी. कविता कुणी लिहिली आहे माहीत नाही, पण कविता समस्त महिला वर्गाला अगदी साजेशी आणि अगदी तंतोतंत जुळणारी आहे. त्यामुळं कविता जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण यापुढेही आपण वेगवेगळ्या विषयांवरच्या खूप छान छान कविता या चॅनलवर घेऊन येणार आहोत. कवितेचं नाव आहे ऊन ऊन खिचडी. ऊन ऊन खिचडी साजूक तूप, ऊन ऊन खिचडी साजूक तूप, आणि वेगळं राहायचं भारीचं सुख, आणि वेगळं राहायचं भारीचं सुख. एक नाही दोन नाही माणसं बारा, एक नाही दोन नाही माणसं बारा, घर कसलं मेलं ते बाजारात सारा. सासूबाई मामंजी नंदा आणि धीर, सासूबाई मामंजी नंदा आणि धीर, जावेच्या पोराची सदा पिरपीर. पाहुणे रावळे सण अन वार, पाहुणे रावळे सण अन वार, रांधावाडा जीव बेजार. दहात दिलं ही बाबांची चूक, दहात दिलं ही बाबांची चूक, आणि वेगळं राहायचो भारीचं सुख, आणि वेगळं राहायचो भारीचं सुख. म्हणतात सारे तू भाग्याची फार, म्हणतात सारे तू भाग्याची फार, भरलं गोकुळ तुझा संसार. जगाला काय कळे सुख ते माझं, जगाला काय कळे सुख ते माझं, इच्छांचं मरण आणि कामाचं ओझं. मला काही आणलं की ते साऱ्यांनाच हवं, मला काही आणलं की ते साऱ्यांनाच हवं, ह्यांच्या पगारात ते कसं बरं व्हावं. नटण्या फिरण्याची भागेना भूक, नटण्या फिरण्याची भागेना भूक, आणि वेगळं राहायचं भारीचं सुख, आणि वेगळं राहायचं भारीचं सुख. सगळे म्हणतात तुझं घर मोठं प्रेमळ, सगळे म्हणतात तुझं घर मोठं प्रेमळ, प्रेमळ प्रेमळ तरी सासू ती सासूच, एवढासा झाला तरी विंचू तो विंचूच. चिमुरडी नणंदबाई चुगलीत हलकी आणि वितभर लाकडाला हातभर ढिलपी. बाबांची माया काय मामंजीना येते, बाबांची माया काय मामंजीना येते, पाणी तापवलं म्हणून साय का धरते. बहीण अन जाऊ यात अंतरच खूप, बहीण अन जाऊ यात अंतरच खूप, आणि वेगळं राहायचं भारीचं सुख, आणि वेगळं राहायचं भारीचं सुख. दोघांचा संसार म्हणजे सदा दिवाळी दसरा, दोघांचा संसार म्हणजे सदा दिवाळी दसरा. दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा. दोघांनी राहायचं, गुलुगुलू बोलायचं, दोघांनी राहायचं, गुलुगुलू बोलायचं, खूप खूप फिरायचं आणि छान छान लिहायचं. खूप खूप फिरायचं आणि छान छान लिहायचं. आठवड्याला सिनेमा, महिन्याला साडी. आठवड्याला सिनेमा, महिन्याला साडी. फिटतील साऱ्या बाई आवडी निवडी. फिटतील साऱ्या बाई आवडी निवडी. स्वयंपाक तरी काय, पापड मेथकूट दह्यावरची साय. स्वयंपाक तरी काय, पे पापड मेथकूट दह्यावरची साय. जेवणाची लज्जत राहीलच खूप. जेवणाची लज्जत राहीलच खूप. आणि वेगळं राहायचं भारीचं सुख. आणि वेगळं राहायचं भारीचं सुख. रडले पडले नि आबोला धरला. रडले पडले नि आबोला धरला, तेव्हा कुठं वेगळा संसार मांडला. पण मेलं मला काही कळतच नाही. पण मेलं मला काही कळतच नाही. महिन्याचा पगार कसा पुरतच नाही. साखर आहे तर चहा नाही, तांदूळ आहे तर गहू नाही. कसल्या हौशी न कसल्या आवडी. कसल्या हौशी आणि कसल्या आवडी. बारा महिन्याला एकच साडी. बारा महिन्याला एकच साडी. आज नाही राहिलं कालचं रूप. आज नाही उरलं कालचं रूप. आणि वेगळं राहायचं भारीचं सुख. आणि वेगळं राहायचं भारीचं सुख. यांच्याही वागण्याची तराच न्यारी. यांच्याही वागण्याची तराच नवी. आणि पेलावर पाणी द्यायला बायकोच कशाला हवी? बाळ रडला तरी खपायचं नाही. क्षणभर जरा त्याला घ्यायचं नाही. स्वयंपाक करायचा मीच, भांडी घासायची तीही मीच, ह्यांची मर्जी सांभाळायची मीच. जीवाच्या पलीकडे काम झाले खूप. जीवाच्या पलीकडे काम झाले खूप. आणि वेगळं राहायचं भारीचं सुख. आणि वेगळं राहायचं भारीचं सुख. सासूबाई होत्या पण बरंच होतं. सासूबाई होत्या पण बरंच होतं. स्वयंपाक तरी निदान करत होत्या. मामनजी दिवसभर बाळाला घ्यायचे. मामनजी दिवसभर बाळाला घ्यायचे. बाजार करायला भाऊजी जायचे. कामात जावेची मदत व्हायची. कामात जावेची मदत व्हायची. मोठ्या भाऊजींनी सारी ऊरनी पूर पाहायची. पण आता काय? पण आता काय? थंडगार खिचडी आणि संपलंय तूप. पण आता काय? थंडगार खिचडी आणि संपलंय तूप. आणि वेगळं राहायचं कळतंय बाई सुख. आणि वेगळं राहायचं कळतंय बाई सुख. धन्यवाद.